हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत सगळे? मस्त आहेत ना सगळे? तर आज बघा, भाजीला काय नव्हतं. रोजचं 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 प्रत्येक महिलेचा प्रॉब्लेम असत. तर आज कोपऱ्यात एका ही मटकी दिसली मला फ्रीजच्या एका कोपऱ्यात. चला म्हणलं आता पाव आणूया पटकन ह्याला आणि मस्त असं मटकीचा रस्सा बनवूया. तर छान असं इथं फोडणी देत आहे मी, तुम्ही बघू शकताय. इथं घेतलेलं आहे मी 4 माप तेल आणि त्यामध्ये जिरे मोहरी टाकलेले आहे आणि कांदा, टोमॅटो आणि मिरचीची पेस्ट केलेली आहे. आपल्याला इथं ही पेस्ट घालू शकता आणि तुम्हाला जे घालायचं ते वेगळं काय पण घालू शकता. अद्रक कोथिंबीरचं पण मी वाटण टाकत आहे बघा इथं. खोबरं, ओलं खोबरं, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं पण ही पेस्ट आहे, ही पण मी टाकत आहे. ह्याच्याने भाजी छान अशी भरून येणार आहे आता. आणि काय हो, रोज तेच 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 खाऊन आता कंटाळा यायला लागला. आता काय नॉनव्हेज वगैरे नाही आपल्याला, तर म्हणलं चला नॉनव्हेजच्या वरचं असं काहीतरी वेगळं असं मस्त तोंडाला चव येण्यासारखी काहीतरी भाजी वेगळी करून खाऊया. तर ही मस्त अशी भाजी करून खात आहे. तर ही घेतलेली आहे मिसळ. तर तुमच्याकडे पण हाच प्रॉब्लेम असेल ना, रोज रोज काय काय बनवायचं मुलांसाठी आणि नवऱ्यासाठी. मी तर खूप कंटाळते, सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं, इतका कंटाळा येतोय सगळं बनवायचं. तर आता आपल्याला याच्यामध्ये भरपूर असे मसाले टाकायचे आहेत. हळद पण टाकत आहे मी, तुम्ही टाकता की नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी टाकते. लाल मिरची पावडर टाकलेली आहे. त्यानंतर आपण इथं मिसळ पावचा मिसळ मसाला पण टाकलेला आहे आणि हे आपलं गोडा मसाला पण टाकत आहे मी याच्यामध्ये. छान असं झमझमीत करायची ना आपल्याला भाजी, मस्त खा आणि स्वस्त राहा असं करायचे. स्वस्त नाही, मस्त खा आणि चमचमीत, काय चमचमीत खा आणि मस्त राहा, काय थोडक्यात असंच काहीतरी बोलायचंय मला. तर समजणाऱ्यांना समजून जाईल ते. आता हे ग्रेव्हीला छान असं तेल सुटू द्यायचं आपल्याला आणि मग नंतर फोडणी द्यायची डायरेक्ट आता आपल्याला कुकरमध्येच, कारण भूक लागलेली आहे, वेळ झालेला आहे.
दोन आणलो मग मी चार म्हणले असते तर चार आणलो असतो. मम्मी जर म्हणली असती ना अख्खी बेकरी आणा, तर बेकरी आणली असती आणि ठेवली असती आणून.
तर बघा मसाल्याला छान असं तेल सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला मटकी टाकायची आहे. आणि साहेब काय म्हणतात ऐकलंच असेल आता तुम्ही.
आहेत का सगळ्यांचे नवरे असेच बायकांच्या नावाचे खडे फोडणारे? आमच्याकडे तर आहेत बघ, बायकोच्या नावाने खडे फोडणं.
बायकोच्या तालावर नाचणार.
हो, बायकोच्या तालावर नाचणं एक नंबर. कसं बोलत बघ.
ज्याची बायको मुकी त्याचा हात.
मग मुकी करा तुम्ही, सुखी होचाल. आता याच्यात पाणी टाकत आहे आपण. त्यानंतर पुन्हा आपल्याला आता हे छान शिजवून घ्यायचंय आणि ह्याला जेव्हा आपल्याला जेवढं पाणी पाहिजे
दादा, ह्याला ऊन पण पडलं.
तेवढं आपल्याला परत अजून टाकून घ्यायचं. इथं पावाची लादी आणलेली आहे आणि पाव आपल्याला अशा पद्धतीने ह्याचं हे उकलून घ्यायचेत आपल्याला. आणि इथं मी तवा ठेवलेला आहे आता तापायला आणि आता हे पाव मस्त असे गरम करायचे आहेत. तर इथं घेतलेलं आहे अमूल बटर. तर हे अमूल बटर आपल्याला पावाला लावून घ्यायचे. हे बघा, छान असं पावाला लावून घेत आहे मी अमूल बटर. तर बघू शकताय तुम्ही, अशा पद्धतीने हे आपल्याला पाव छान असे गरम करून घ्यायचे. पाव थोडे असे कुरकुरीत केले म्हणजे छान लागते मिसळ पावासोबत. एखाद्या पावभाजीसोबत पण असं खाल्लं जातं आणि मिसळ पावासोबत पण खाल्लं जातं असं. तर हे बघा, हे दुसरे पाव पण मी गरम करून घेते. तर बघू शकता, हे मिसळ पावचं आपलं ताट रेडी आहे. इथं पाव गरम करून घेतलेले आहेत. इथं मिसळ आहे आपली. त्यानंतर इथं शेव फरसाण ठेवलेला आहे, कांदा आहे, लिंबू ठेवलेला आहे. तर तुम्ही बघू शकताय, आज काहीतरी आगळी वेगळी मस्त असं रेसिपी केलेली आहे. तर सगळ्यांनाच आवडेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे मिसळ बनवलेली आहे आणि इथं व्हेज बिर्याणी पण बनवली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे साहेबांचं ताट रेडी आहे आमच्या. तर चला या पटकन जेवायला.
काय करायचं तुला?